नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महानगरपालिकेने स्वच्छ शहर व सुंदर करण्याच्या हेतूने शून्य कचरा मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचा शुभारंभ उल्हासनगर चार शाळा क्रमांक चौदा येथे करण्यात आला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून शहरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांना त्यांच्या घरातील आणि व्यावसायिक ठिकाणावरील कचऱ्याचे वर्गीकरण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महानगरपालिकेने ओला, सुका, सॅनिटरी आणि घातक कचऱ्याचे वर्गीकरण चार वेगवेगळ्या डब्यांमध्ये करण्याचे निर्देश दिले आहेत. नागरिकांनी हा वर्गीकृत कचरा महानगरपालिकेच्या घंटागाडी किंवा अधिकृत कचरा गोळा करणाऱ्या कर्मचाऱ्याकडे सुपूर्द करावा. घनकचरा व्यवस्थापन अधिनियम दोन हजार सोळा नुसार वर्गीकृत न केलेला कचरा दिसल्यास दंड आकारण्यात येईल, असे देखील सांगितले आहे. महानगरपालिकेने यासाठी विशेष दंडनीय प्रावधान केले आहे. शिवाय ज्या नागरिकांनी कचरा वर्गीकरणाचे नियम पाळले नाही, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत प्रभाग समिती तीनच्या सहाय्यक आयुक्त सलोनी न्यूकर यांनी त्यांच्या कार्यालयाच्या आवारात टाकाऊ वस्तूंपासून सुंदर देखावे तयार केले आहेत. त्यांच्या संकल्पनेतून स्वखर्चाने गार्डनमध्ये तयार केलेल्या या देखाव्यांनी पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला आहे. त्यांनी यापुढेही असेच देखावे तयार करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. महानगरपालिकेच्या या उपक्रमाला नागरिकांनी सक्रिय सहभाग देत उल्हासनगरला स्वच्छ व सुंदर बनविण्यासाठीचे सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
नमस्कार सगळ्यांना, माझा जय हिंद. आज जे प्रभाग समिती तीन अंतर्गत आम्ही जे कार्यक्रम राबवलेला आहे शून्य कचरा संदर्भात, तर प्रभाग समिती तीन ची सहाय्यक आयुक्त म्हणून सलोनी निवकर म्हणून मी बोलते. सध्या या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला जो वेस्ट ऑफ कचरा जो आहे तो वेगळा कसा करायचा आहे त्याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी श्रीमती मोरे मॅडम इथे आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने इथे जो आपण अधिकारी, कर्मचारी तसेच मान्यवर लोक इथे उपस्थित होते, त्यांना आपण ह्या गोष्टीचं एक मार्गदर्शन दिलेलं आहे की आपण आपल्या धरतीचं किंवा आपल्या एरियाचं किंवा आपल्या वॉर्डाचं किंवा आपल्या घराच्या परिसराचा स्वच्छ कसा आणि सुंदर कसा दिसला पाहिजे या बाबतीमध्ये त्यांनी मार्गदर्शन दिलेलं आहे, एक मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आहे. तर प्रत्येक घरातल्या लोकांनी आणि प्रत्येक व्यक्तींनी आणि प्रत्येक नागरिकांनी हा सुंदर घर जसं आपण ठेवतो त्याचप्रमाणे आपला शहर, आपला परिसर, आपला देश आपण सुंदर करायचा आहे. ठीक आहे, आपण पूर्ण भारतापर्यंत नाही करू शकत, पण आपल्या वार्डामध्ये तर आपण करू शकतो. या अनुषंगाने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन शून्य कचरा मोहीम राबवूया, जेणेकरून आपण ह्या धरतीचं काहीतरी देणं लागतोय किंवा आपलं एक अ, गॅप करण्या लागतोय. त्या अनुषंगाने जसं आज आपल्याला जर पंच्याहत्तरवी स्वातंत्र्यता मिळून देखील आपण जर आपल्या शहराचं नंदनवन करू शकत नाही तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. तर प्रत्येकाने प्रत्येकाचं एक धर्म म्हणून किंवा एक आपलं कर्तव्य म्हणून प्रत्येकाने आपलं शहर, आपलं ना परिसर हा स्वच्छ ठेवण्यात यावा, ही सगळ्यांकडून सगळ्यांना माझी एक नम्र विनंती आहे की प्रत्येकाने त्या गोष्टी जर अंगीकार केलं तर आपण नक्कीच आपला भारत जो देश पहिल्याचा होता सोन्याची चिडिया, तर आपण सोन्याचा देश म्हणून आपण ओळखलं जाऊ. धन्यवाद. हा जो कार्यक्रम आहे तो शासनातर्फे ठेवलेला आहे. माननीय विकास ढाकणे साहेब जे आहेत आमचे कमिशनर, यांनी हा कार्यक्रम राबवण्याचा जास्त पुढाकार घेतलेला आहे. कारण त्यांनी जेव्हा बघितलेलं आहे इथे उल्हासनगर शहरामध्ये तर खूप कचरा, पोल्युशन वगैरे हे त्यांना दिसून आलेलं आहे. तर त्यांनी हे कार्यशाळा मुद्दाम आयोजित केलेली आहे की प्रत्येक नागरिकांना ह्या कार्यशाळेचा लाभ मिळावा, त्याचं मार्गदर्शन व्हावं, ह्यासाठी त्यांनी ते राबवलेलं आहे. समिती तीन अंतर्गत माझा जी प्रभाग समिती तीन मध्ये मी जे सहाय्यक आयुक्त म्हणून ह्या ज्या वेळी इथे नियुक्त झालेली होते तर इथे सगळं थोडस वातावरण जरा हे होतं, म्हणजे काय म्हणतात त्याला अं, असं वृक्ष वाटत होतं. तर सदर ह्या ठिकाणी मी शून्य म्हणजे काय म्हणतात कचऱ्यातून मी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. जसं ह्या जुने लाकडं आहेत, हे ओंडके आहेत, ओंडक्यांचा वापर केलेला आहे. हे जे लाकडं आणलेली पडली होती त्याच्यावर मी उल्हासनगर महानगरपालिका असे लिहिलेलं आहे. ह्या ज्या चिमण्या आहेत ह्या कागदी चिमण्या आहेत. झाडं जी लावलेली आहेत त्याच्यातून आपल्याला जे ऑक्सिजन आणि काय काय म्हणतात पोल्युशन हे कमी करण्याचं त्याच्यामध्ये ताकद आहे. हे जे आहे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे मी केलेल्या आहे. हे लाकडाचं घर केलं, हे मातीच्या वस्तू आहेत, अशा प्रकारे जे केलेलं आहे जेणेकरून लोकांना शून्यातून म्हणजे काय म्हणतात कचऱ्यातून आपण चांगलं काहीतरी गोष्टी घडाव्या किंवा त्याचे सौंदर्य वाढवावं, त्या प्रकारे मी इथं उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत हे जे प्रभाग समिती तीन आहे या माझे कर्मचारी आणि जे आहेत लोक यांच्याकडून मी हे सगळं काम करून घेतलेलं आहे.
प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हास.
धन्यवाद.